नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आज एक नवीन अपडेट आपल्याला देणार आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं एक पत्र आहे. पत्राचा विषय आहे 26 डिसेंबर 2025 रोजी राष्ट्रीय पातळीवर वीर बाल दिवस साजरा करण्याबाबत. तर या पत्राच्या संदर्भ आहेत भारत सरकारचे शालेय शिक्षण व साक्षरता विभागाचे 17 डिसेंबर 2025 आणि 22 डिसेंबर 2025चे पत्र. तर या संदर्भी विषयानुसार दरवर्षी 26 डिसेंबर रोजी वीर बाल दिवस हा देशव्यापी उत्सव साजरा केला जातो, जो भारताच्या भविष्याचा पाया म्हणून मुलांना सन्मानित करण्यासाठी आयोजित केला जातो. तर या उपक्रमामध्ये किशोरवयीन मुलांच्या विद्यार्थ्यांचे मनोसंवर्धन करणे, त्यांची सर्जनशीलता वाढवणे आणि त्यांना विकसित भारताच्या दृष्टिकोनात योगदान देण्यासाठी प्रेरणा देणे हा मुख्य उद्देश असतो. शाळांमध्ये वीर बालदिवस साजरा करण्यासाठी उपक्रमांची यादी शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग, भारत सरकार यांच्याकडून पाठवण्यात आली आहे आणि त्यानुसार सदर यादीनुसार कार्यक्रम आयोजित करण्याबाबत सूचित करण्यात आलेला आहे. तर याच्यातील उपक्रम आहेत: वयोगटानुसार स्पर्धा, वयवर्ष 3 ते 6 वर्षाच्या मुलांची रेखाचित्र आणि चित्रकला किंवा क्रीडा उपक्रम, कथाकथन या स्पर्धा घ्यायच्या आहेत. वयोगट 6 वर्ष ते 10 वर्ष याच्यात चित्रकला, निबंधलेखन आणि कथाकथन अशा स्पर्धा घ्यायच्या आहेत. तर हे अ आणि ब दोन वयोगट आपल्याला दिलेले आहेत आणि त्याच्यासाठी विषय दिलेले आहेत. तर विषय आहे भारतासाठी माझे स्वप्न, मला पाहायचं आहे भारत, इतरांना मदत करण्यासाठी माझी महाशक्ती, माझ्या संस्कृतीचे रंग, माझ्या भोवतीचे नायक, शिक्षक मित्र इत्यादी. तर हे महत्त्वपूर्ण विषय आहे. त्यानंतर वयोगट 11 ते 18 या वयोगटासाठी निबंध, कविता, वादविवाद, डिजिटल विषयांवर सादरीकरण, ज्यामध्ये विषय दिलेले आहेत राष्ट्र उभारणीत मुलांची भूमिका, विकसित भारतासाठी माझी दृष्टी, विकसित भारताला आकार देण्यात मुलांची भूमिका, धैर्य आणि करुणा, नायक कशामुळे बनतो, शौर्याच्या कथा, भारताचा इतिहास या विषयावर आपल्याला कविता, निबंध किंवा वादविवाद किंवा डिजिटल सादरीकरण करता येईल. तसेच तरुणांसाठी डिजिटल इंडियाची संधी, स्वच्छ भारत स्वस्थ भारत, बेटी बचाव बेटी पढाव, प्रत्येक मुलीला सशक्त करा, आत्मनिर्भर भारत, नवोन्मेषाचे चालक म्हणून युवक, भारतातील पारंपरिक हस्तकलेचा उत्सव साजरा करणाऱ्या स्थानिकांसाठी गायन, भविष्यासाठी तरुणांना तरुण तयार करणारे स्किल इंडिया मिशन, अमृतकाल उद्याचा भारत घडवणारे युवक, असे वेगवेगळे विषय 18 वर्ष वयोगट म्हणजे 11 ते 18 वयोगटातील मुलांना विषय देण्यात आलेले आहेत. PMRBP पुरस्कार विजेते, परिपाठ किंवा विशेष सत्रामध्ये प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार म्हणजेच PMRBP पुरस्कार विजेत्यांचे प्रेरणादायी कथा सादर करणे हा सुद्धा उपक्रम यात घ्यायचा आहे. वरील उपक्रम हे सूचक स्वरूपाचे आहेत. त्यात सर्व वयोगटातील उपक्रमांचा समावेश आहे. विविध उपक्रमामध्ये मुलांच्या वयानुसार आणि शिक्षण स्तरानुसार आयोजन करण्याबाबत यात सूचित केले आहे. नमूद केलेल्या उपक्रमांव्यतिरिक्त अतिरिक्त उपक्रम हाती घेण्यास प्रोत्साहित केले जावे. ते त्यांचे स्थानिक संदर्भ, संसाधने आणि विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार आयोजन करू शकतात. त्यानुसार 26 डिसेंबर म्हणजेच उद्याचा दिवस हा वीर बाल दिवस म्हणून मोठ्या उत्सवात साजरा करावायचा आहे. सदर कार्यक्रमाच्या अनुषंगाने शालेय स्तरावर आयोजित करण्यासाठी सर्व शालेय स्तरावरच्या अधिकारी कर्मचारी यांनी याबाबत सर्व शालेय स्तरावरचे अधिकारी व कर्मचारी याबाबत सजग व्हावे आणि निर्देश द्यावे, याबाबत यात सूचित करण्यात आलेलं आहे. आणि हा कार्यक्रम आयोजित केल्यानंतर त्याच्या माहिती भरण्यासंदर्भात एक लिंक देण्यात आलेली आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं माननीय संचालक यांचं हे पत्र आहे. पत्र 24 डिसेंबर 2025 म्हणजे कालचंच आहे. तर आपण सर्वजण या अतिशय चांगल्या नाविन्यपूर्ण वीर बाल दिवस उपक्रम साजरा करण्याबाबत सर्व शाळा स्तरावर कार्यवाही करावी. 26 डिसेंबर 2025 हा राष्ट्रीय स्तरावरील वीर बाल दिवस सर्वांनी साजरा करावा. आपल्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.